नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 36 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. मी डायरेक्ट सेल्फपाथ लर्निंगला आलोय. आता एक्सेल साठीच्या रेडी टेम्पलेट्स तुम्हाला कुठं आढळेल? फाईल टॅबमध्ये डॉक्युमेंट सेव्ह करण्याकरता दिलेली इमेज योग्य ऑप्शन निवडायचा आहे. ऑप्शन ए आपल्याला निवडायचा आहे. एक्सेल वर्कबुकमध्ये पिक्चर इन्सर्ट करायचा असेल तर त्याच्या स्टेप्स ओळखायच्या आहे. नंबर 2चा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. नॉलेज चेकला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. नेक्स्ट, टेम्पलेट एडिट करायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही तुमची फाईल रिकामी जागा करणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे काम तुम्हाला गमवावं लागू नये म्हणून सेव्ह करणं गरजेची. तुमच्या एक्सेलच्या टेम्पलेटमध्ये तुमचा एक चार्ट आहे. आता तुम्ही त्या चार्टची बॅकग्राऊंड स्टाईल बदलू इच्छिता, त्यासाठी कुठला पर्याय तुम्ही निवडू, चार्ट डिझाईन आपल्याला निवडणं गरजेचं आहे. पुढीलपैकी कोणती इमेज व्हर्टिकल टाईमलाईन दाखवते, तर आपल्याला या ठिकाणी 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तुमच्या व्हर्टिकल टाईमलाईनवरील तारखा तुम्ही बदलू इच्छिता, डेटवर तुम्ही डबल क्लिक केलंय, आता कुठला पर्याय तुमच्या समोर खुला दिसेल, तर फॉर्मॅट ॲक्सिस नावाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तुमच्या व्हर्टिकल टाईमलाईन करता तुम्ही डेट रेंज कुठून सेट करता, तर तुम्हाला 1 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण नॉलेज चेक 36 नंबरच्या सेशनचं सॉल्व्ह केलंय. आपण जातोय आता गायडेड do it your सेल्फच्या महत्त्वाच्या विषयाकडं. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. दाखवण्यात आलेल्या सीटमधील A1 sale select करायचा आहे आणि तुमच्या कंपनीचा लोगो इन्सर्ट करायचा. म्हणजे काय, तर पिक्चर घेऊन आपल्याला दाखवायचं आहे. पहिले इन्सर्टला जायचंय, दुसरं पिक्चरला क्लिक करायचंय, इन्सर्टला एक दोन वेळेस टॅप करून कॅन्सल करून सबमिट करायचंय, प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर 2, दिलेल्या वर्कशीटमध्ये C4 नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे आणि त्यामध्ये A104 Sun Vista Mumbai असं टाईप करायचं आहे. पहिलं मी काय करतो, A पासून तर त्या सन विस्टा मुंबईपर्यंत सिलेक्ट करतो, कंट्रोल C करतो. C4 आपल्याला जिथं असेल तिथं निवडायचा. हा C4चा सेल आहे, तिथं पेस्ट करायचं आहे. म्हणजे तिथं A104 Sun Vista Mumbai असं टाईप झालं, बाजूला क्लिक करायचंय, उत्तर सबमिट करायचंय. नंबर 3, दिलेल्या वर्कशीटमध्ये C4च सिलेक्ट करायचं आहे आणि त्यामध्ये मेडिकल केअर हे टेक्स्ट एंटर तुम्हाला करायचे. पहिले मी काय करतो, मेडिकल केअर हे दोन शब्द कंट्रोल सीच्या मदतीनं C4ला जाऊन तुम्हाला टॅप करायचं. हा C4 आहे, यामध्ये पेस्ट करायचं आहे. इथं तुम्हाला मेडिकल केअर नावाचे शब्द दिसले पाहिजेत, बाजूला क्लिक करायचं, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 4, परत तुम्हाला पिक्चर घेऊनच दाखवायचा आहे B2 मध्ये. तर पहिले B2 नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे. हा B नावाचा कॉलम, हा 2 नंबरचा सेल. इन्सर्टला जायचंय, पिक्चरला टॅप करायचं आहे, इन्सर्टला टॅप करून घ्यायचंय, कॅन्सल करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. शेवटचा आणि 5 नंबरचा प्रश्न आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये सेल C5 मध्ये एक ॲड्रेस एंटर करायचा आहे, सिद्धेश्वर स्कूल, आळंदी रोड, पुणे. पहिले आपण पुणे तर सिद्धेश्वर, सिद्धेश्वर टू पुणे कंट्रोल सीच्या मदतीने कॉपी करतोय. हा सी नावाचा कॉलम आहे, हा 5 नंबरचा सेल आहे. इथं कंट्रोल व्हीच्या मदतीने ते शब्द तुम्हाला पेस्ट करायचे.
म्हणजे या ठिकाणी कॉपी पेस्ट होईल. कॉपी पेस्ट कसं करायचं परत एकदा समजून घेऊ. पहिले तुम्हाला कंट्रोल सी करायचं आहे, नंतर तुम्हाला कंट्रोल व्ही करायचं आहे. त्या सेलमध्ये दोनदा क्लिक करून तुमचं कर्सर दिसलं पाहिजे तसं. जर कर्सर दिसलं नाही तर ते माझा जसा पहिला प्रॉब्लेम आला तसा तो होऊ शकतो. त्यामुळे असं एक कर्सर तुम्हाला दिसलं पाहिजे तसं दोनदा असं फास्ट क्लिक त्यावरती करायचं आहे, कंट्रोल व्ही करायचं आहे, कॉपी पेस्ट होईल, बाजूला क्लिक करायचं, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण guided do it yourself समजून घेतले. आपण पुढे जातोय सिम्युलेशनच्या प्रश्नाकडं. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे व्हर्टिकल टाईमलाईन नावाची टेम्पलेट सर्च करायची आहे. टेम्पलेटला जायचंय, पहिल्या नावाची टेम्पलेट आपल्याला घ्यायची आहे. क्रिएट बटनावरती टॅप करायचं. नंबर 2च्या प्रश्नाकडे आपण जातोय. पहिलं टेम्पलेटचा प्रश्न होता, आता एक शीट दिलेली आहे आणि ती शीट आपल्याला हटवायची म्हणजे डिलीट करायची आहे, म्हणजे आपल्याला डिलीटला यायचं आहे, डिलीटला टॅप करायचं आहे, डिलीट शीटवरती टॅप करायचं आहे, म्हणजे शीट त्या ठिकाणी डिलीट होईल आणि तो मेसेज देईल Microsoft Excel will permanently delete this sheet. त्याला म्हणायचं delete. Session completion test, start exam. 36 नंबरचं सेशन कंप्लीशन आहे. पहिला प्रश्न आहे पुढीलपैकी कोणते विधान चूक आहे? तर प्रिंटरची प्रति स्पीड मिनिट होणाऱ्या शब्दावर मोजल्या जाते, तर ते प्रिंटवर मोजल्या जाते. इलेक्ट्रॉनिक पुस्तक वाचण्यासाठी वापरले जाणारे प्रिंटर रीडर्स हातात धरता येण्यासारखे पुस्तकाच्या आकाराचे डिव्हाइस असतात. उत्तरेचं चूक आपल्याला द्यायचे. थर्मल प्रिंटर उष्णतेच्या घटकांचा म्हणजे हीट एलिमेंट्स उपयोग उष्णतेला संवेदनशील असणाऱ्या कागदावर प्रतिमा निर्माण करण्यासाठी करतो. मुख्यत्वे ATM किंवा पेट्रोल पंप्स इथे वापरले जातात. याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. कागदावर आउटपुट आणण्यासाठी प्रिंटर्स कम्प्युटरला जोडले जाऊ शकतात. याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं 36 नंबरचं सेशन आपण समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण 37 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.